श्रीगोंदा तालुक्यातील हिरडगाव येथील ओमकार शुगर ग्रुपच्या गौरी शुगर अँड डिस्टिलरीच्या तिसऱ्या गाळप हंगामाचा बॉयलर अग्निप्रदीपन आणि गव्हाण पूजनाचा कार्यक्रम बुधवारी मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाचा शुभारंभ रायगड जिल्हा सहकारी बँकेचे अध्यक्ष जयंत पाटील, ओमकार शुगर ग्रुपचे अध्यक्ष बाबूराव बोत्रे पाटील, रेखा बोत्रे पाटील आणि अकरा शेतकऱ्यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी बोलताना जयंत पाटील म्हणाले की बाबूराव बोत्रे पाटील हे शेतकऱ्यांचे खरे सोबती आहेत. त्यांनी बंद पडलेले सोळा कारखाने पुन्हा सुरू करून शेतकऱ्यांना योग्य भाव दिला आहे. ओमकार शुगर ग्रुप देशातील नंबर एक गट म्हणून ओळखला जाईल याचा अभिमान आहे, असं ते म्हणाले. तर बाबूराव बोत्रे पाटील म्हणाले की गौरी शुगरनं गेल्या वर्षी एकतीसशे एक रुपये प्रतिटन असा सर्वाधिक ऊस भाव दिला. यावर्षीही शेतकऱ्यांचा विश्वास कायम ठेवून भावामध्ये एक पाऊल पुढे राहू. आमचा उद्देश नफा नव्हे तर शेतकऱ्यांचे भले आहे, असं त्यांनी सांगितलं.
आज Gauri sugar and distillery private limited unit number चारचा भूमिपूजन आणि गणित शुभारंभ आज रोजी संपन्न झाला. त्याबद्दल मी सर्व आमच्या शेतकरी वर्ग, कामगार आणि या भागातील सर्व तोडणी वाहतूकदार, आमचे हितचिंतक, नातेवाईक आणि मित्रपरिवार यांचे सर्वप्रथम स्वागत करतो. या कार्यक्रमाला सर्व उपस्थित राहिला त्याबद्दल सर्वांचे आभार. आणि हा गणित हंगाम आमच्यासाठी शंभर टक्के आमची यादव साहेब असणारी टीम, इथली सर्व एच ओ डी यांना मी मनापासून आभार मानतो की यांनी दहा लाखाचा उद्देश ठेवलेला आहे आणि नऊ हजार पाचशेचा टार्गेट प्रति दिवस आणि ऐंशी के एल पी डीचे डिस्टलरी आणि कमीत कमी अठरा ते एकोणीस मेगावॅटचं कोजन अशा पद्धतीचं नियोजन ओंकार आणि गौरी शुगरने ठेवलेलं आहे. नाही, कारखानदारी कारखानदारी समस्या शंभर टक्के आहे, पण भविष्यात चांगली वेळ पण येणार आहे. तर त्यासाठी दोन तीन वर्ष कारखानदारी अजून जर व्यवस्थित सर्व कारखानदारांनी एकत्र येऊन सर्वांनी व्यवस्थित मॅनेजमेंट केलं, बाजाराची स्पर्धा न करता, साखर विक्रीची स्पर्धा न करता, इतर गोष्टीची स्पर्धा न करता सरकार संघ भांडून चांगला जर किमान आधारभूत किंमत एम एस पी वाढवून घेतली तर शंभर टक्के कारखानदाराला चांगले दिवस येतील. नाही, ह्या वर्षी तुम्ही म्हणता तसं बरोबर आहे, श्रीगोंदा तालुक्यात थोडं ऊस कमी आहे, शिरूर तालुक्यात पण कमी आहे, पण जो कर्जत, जामखेड आणि पाटोदा ह्या पद्धतीचा ऊस आहे साहेब, शंभर टक्के ऊस चांगला आहे. प्लस जी रि रिकव्हरी पण चांगली आहे आणि ॲव्हरेज गेल्या वर्षी चाळीस पन्नास टन जर एकरी निघत होता तो यावर्षी सत्तर ऐंशी टन निघणार आहे, म्हणजे जवळजवळ. आणि आम्हाला राज्य म्हणजे जिल्ह्यामध्ये उच्चांकी बाजार, कामगारांचं आमच्या शेती विभागाचं नियोजन, आतलं आमच्या एच ओ डींचं नियोजन, याच्यामुळे शंभर टक्के आम्हाला शेतकरी पहिलं प्राधान्य देणार आहेत ते आम्हाला ऊस देण्यासाठी. जर निर्णय आपण कारखानदारीत काही घेऊ शकत नाही, पण चांगला बाजारभाव, वेळेवर पेमेंट, दिवाळीला मोफत साखर आणि नियोजनाप्रमाणे वेळेवर ऊस नेणे, ह्या चार गोष्टी आपण शंभर टक्के शेतकऱ्यासाठी करू शकतो जे आपल्या हातातले आहेत. इतर गोष्टी सर्व शासनाच्या हातात आहे, त्यामुळे त्याला आपण इतर डिसिजन काही घेऊ शकत नाही.
आपण ह्या चालू गरीब हंगामात नाही, पण सीझन संपल्यानंतर शंभर टक्के आमच्या सर्व अकरा हजार सातशे कर्मचारी आहेत, एकाच युनिटसाठी नाही, पूर्ण कर्मचाऱ्यांसाठी शंभर टक्के आम्ही चांगल्या पद्धतीने, म्हणजे आम्ही बोलत नाही, ॲक्टिव्ह म्हणजे अकाउंटला पैसे दिल्यानंतर सांगतो की आम्ही तुम्हाला हे फॅसिलिटी दिली, हे दिले, असं ही आमच्या ग्रुपची खासियत आहे की ते झालं, डिलिव्हरी झाल्यानंतर आमच्याकडे सिस्टीम सांगायची की आम्ही केलंय. हा पूर्ण राज्याचा विषय आहे कामगारांचा, साखर कामगार, ते आपण एकटा काही करू शकत नाही. ह्या कारखानदारी हा विषय हा चार महिन्यात एक वर्षाचं म्हणजे एकशे वीस दिवस म्हणजे बारा महिन्याचं नियोजन चार महिने कारखानदारांचं कारखाना चालवून करायचे. त्यामुळे चार महिन्यात पूर्ण खर्च, बँकेचे व्याज, पुढच्या वर्षीची तयारी हे सगळं नियोजन करावं लागतं. त्यामुळे ते थोडंसं राज्य लेवलचा किंवा शासनाने काहीतरी जसं सोसायट्यांचे सचिव आहेत त्यांना निमसरकारी केले, तसंच साखर कारखान्यांना शंभर टक्के निमसरकारी केलं पाहिजे, असं माझी वैयक्तिक मागणी आहे. म्हणजे राजकीय नाही, पण शंभर टक्के कामगारांना निमसरकारी दर्जा देऊन शासनाने हजार दोन हजार रुपये तरी महिन्याला कायमस्वरूपी शंभर टक्के शासनाने दिले पाहिजे. त्यांचं योगदान कामगारांचं म्हणजे खरंच चांगलं आहे, याकडे शासनाने लक्ष देण्याची गरज आहे. नाही, दर आपण ह्या वर्षी डिक्लेअर केलेला नाही किंवा करणार नाही, पण जिल्ह्यामध्ये उच्चांकी दर हा आमची परंपरा गेल्या वर्षी जशी होती तशी या वर्षी पण ती कायम राहील. आमचे ध्येय धोरणं स्पष्ट आहेत. एक नंबरला आम्ही शेतकरी ठेवतो, दोन नंबरला कामगार, तीन नंबर बँका, चार नंबर व्यापारी. यांच्यातून जर काय राहिलं तर ते आमच्या मालक म्हणून आमच्याकडे आहे. असंच नियोजन आम्ही प्रत्येक गोष्टी ठेवलं आणि प्रत्येक युनिटवरला प्रत्येक अधिकारी आहेत, जी एमला प्रत्येक अधिकारी दिलेले आहेत. वरून आमचे वर्षाची स्ट्रॅटजी होती की असं काम करायचं, त्या पद्धतीने खाली कामकाज चालतं. आता काम करत असताना शंभर टक्के त्रास होतच असते, ते आपण ते मनावर घ्यायचं नाही, आपल्या पद्धतीने आपण चांगलं काम करत जायचं, त्याकडे आपण ते दुर्लक्ष करायचं. शंभर टक्के आपण ए आयचं नियोजन करणार आहे, पण आजपर्यंत नुसतं सहा महिने झाले मी ऐकतो ए I A I, पण कुणीही अजून ए आयचं काही पण कुठं काही कोणत्या कारखान्यात केलेलं नाही किंवा शासनाने पण काही दाखवलेलं नाही, कुठंतरी ते दाखवावं लागेल. त्यानंतर शंभर टक्के ओंकार ग्रुप सगळ्यात अग्रेसिव्ह होऊन ते ए आयचं सगळं शेतकऱ्यांना मोफत देईल, पण ते काहीतरी दाखवलं पाहिजे की ए आय हाय, हे केल्यानंतर हे होते, असं कुठं अजून प्रूव्ह झालेलं मला माहीत नाही वैयक्तिक, किंवा कोणी दा तुमच्याकडे कोणाला माहिती असेल तर शंभर टक्के सांगावं की ए आयने हे झालंय आत्तापर्यंत.
जनरल मॅनेजर रोहिदास यादव यांनी सांगितलं की यंदा नऊ लाख मेट्रिक टन ऊस गाळप करण्याचं उद्दिष्ट असून दररोज नऊ हजार टन गाळप केले जाणार आहे. शेतकऱ्यांनी सहकार्य करावं असं आवाहन त्यांनी कारखान्याच्या वतीनं केलं. कार्यक्रमास अशोक नागरी बँकेचे चेअरमन प्रकाश मथुरिया, संतोष बोत्रे, वैभवराव तावरे, नवनाथ फराटे, शिल्पा कुडापणे, माऊली पाचपुते, मारुती आवटे, संपत दरेकर आदींसह मान्यवर उपस्थित होते. न्यूज मीडियासाठी प्रतिनिधी गणेश कांबळे, श्रीगोंदा.